नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत गुळातील लापसी. काही भागामध्ये याला गव्हाच्या भरड्याचा शिरा पण म्हणतात. लापसी ही मंदिरामध्ये प्रसादासाठी बनवली जाते. आज आपण घरच्या घरी लापसी बनवणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. गुळातील लापसी बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी तीनशे ग्रॅम गव्हाचा दलिया घेतलेला आहे. हे बघा, अशा प्रकारे जाडसर कण असतात गव्हाचे. तुम्ही हा दलिया पिठाच्या गिरणीमधून पण दळून आणू शकतात किंवा मिक्सरमध्ये पण गहू जाडसर फिरून घेऊ शकतात. इथे मी रेडीमेड दलिया घेतलेला आहे. त्यानंतर इथे तीनशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे. जेवढा दलिया घेतला तेवढंच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. त्यासोबतच पन्नास ग्रॅम तूप, एक वाटी काजू, एक वाटी बदाम, एक वाटी पातळ स्लाइस केलेले खोबरं, एक वाटी साजूक तूप, एक चम्मच इलायची पावडर. इथे मी लापसी बनवण्यासाठी कढाईचा यूज करणार आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही पातेले किंवा कुकर घेतलं तरी चालेल. आता या कढाईमध्ये तूप ऍड करून घेऊया. हे बघा, इथे आपलं तूप पण मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आता तुम्ही बघू शकता तिथे आपलं तूप पूर्णपणे मेल्ट झालं. आता या स्टेजला आपण खोबरं ऍड करून घेऊया. इथे आपल्याला खोबरं आणि ड्राय फ्रुट्स छान परतून घ्यायचे आहे तुपामध्ये, गोल्डन कलर येईपर्यंत. खोबऱ्याच्या नंतर काजू ऍड करायचे, त्यानंतर बदाम. आता हे सर्व साहित्य तुपामध्ये व्यवस्थित परतून घेऊया. आपलं खोबरं आणि ड्राय फ्रुट्स जळणार नाही याची काळजी घ्यायची. हे बघा, अशा प्रकारे मी खोबरं आणि ड्राय फ्रुट्स छान परतून घेतलेले आहे. आता आपण हे सर्व साहित्य कढाईमधून बाहेर काढून घेऊया. आता आपण तुपामध्ये खोबरं आणि ड्राय फ्रुट्स परतून घेतलेले आहे. आता याच तुपामध्ये आपल्याला गव्हाचा दलिया पण परतून घ्यायचा आहे. त्यासाठी गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची, म्हणजे आपला दलिया व्यवस्थित परतला जाईल. हाय फ्लेमवर लवकर रंग चेंज होतो, पण दलिया कच्चाच राहतो, त्यामुळं लो फ्लेमवरच आपल्याला दलिया परतून घ्यायचा आहे तुपामध्ये. आता तुम्ही बघू शकता तिथे मी दलिया छान गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घेतलेला आहे तुपामध्ये. आता आपल्याला यामध्ये गरम पाणी ऍड करायचं आहे. इथे आपला एक वाटी दलिया होता, त्यासाठी मी तीन वाटी गरम पाणी करून घेतलेलं आहे. गरम पाणी ऍड करताना थोडं थोडं ऍड करायचं. आता एकदा हे पाणी मिक्स करून घेऊया दलियामध्ये.
त्यानंतर राहिलेले सर्व पाणी ऍड करून घ्यायचं. आता एकदा गरम पाण्यामध्ये दलिया व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर कढईवर झाकण ठेवायचं आणि दलिया छान शिजवून द्यायचा आहे आपल्याला, त्याची कणी सॉफ्ट होईपर्यंत. आता आपण चेक करूया आपली लापसी शिजली की नाही. हे बघा, सर्व पाणी ॲब्झॉर्ब करून घेतलेलं आहे लापसीनं. किती छान मोकळी सरळ लापसी तयार झालेली आहे आपली. आता या स्टेजला गूळ ऍड करून घेऊया. तुम्हाला हवं असेल तुम्ही साखर पण ऍड करू शकता. गूळ एकदा मिक्स करून घ्यायचा. गूळ ऍड केल्याच्या नंतर लापसीला पाणी सुटतं, ते पाणी पूर्णपणे ड्राय होईपर्यंत आपल्याला लापसी शिजवून घ्यायची आहे अजून. आता या स्टेजला साजूक तूप ऍड करून घेऊया. त्यासोबतच इलायची पावडर ऍड करून घ्यायची. त्यानंतर आपण परतून घेतलेलं खोबरं आणि ड्राय फ्रुट्स ऍड करून घेऊया. आता हे सर्व साहित्य लापसीमध्ये मिक्स करून घ्यायचं. हे बघा, गूळ ऍड केल्यामुळे लापसी पातळ व्हायला सुरुवात झालेली आहे. इथे काही जणांना लापसी पातळ आवडते किंवा काहींना घट्ट आवडते, त्यामुळे लापसी तुम्हाला कशी ठेवायची आहे, पातळ की घट्ट, हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठरवू शकता. इथे मी पूर्ण लापसी ड्राय होईपर्यंत शिजून घेणार आहे. हे बघा, गूळ ऍड केल्याच्या नंतर जे पाणी सुटलं होतं ते पाणी पूर्ण ड्राय होईपर्यंत मी लापसी छान शिजून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता आपली किती छान मोकळी सरळ लापसी तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी गरमागरम गुळातील लापसी तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.